आज मी बनवली आहे हरभऱ्याची हटीव भाजी. चला तर मग बघूया. हरभऱ्याच्या भाजीसाठी आपल्याला 4-5च गोष्टी लागणार आहेत. हरभऱ्याची भाजी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे मी. शेंगदाण्याचा कूट, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या. बेसन पीठ पण घालणार आहे मी, पण बेसन पीठ आपण भाजीमध्ये मिक्स करून घालायचं आहे, कारण डायरेक्टली जर बेसन पीठ घातलं तर त्याच्या घोटाळ्या होतात. त्यामुळे लसूण आणि जिरे चांगले तडतडून दिलेले आहे. लसूण लाल होईपर्यंत परतला आहे. त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो थोडा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला फक्त एकच ग्लास पाणी ॲड करायचं आहे. हरभऱ्याची भाजी घट्टसरच छान लागते, पातळ भाजी छान लागत नाही. त्यामुळे आपल्याला जर 1 कप भाजी असेल आपली तर 2 कप पाणी ॲड करायचं आहे. या हिशोबाने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे इथे. मी थोडी वरून हळद किंचितशी टाकली. हळद ऑप्शनल आहे, ज्यांना आवडत असेल ते टाकू शकतात. किंचितसा भाज्यांमध्ये हळद टाकत नाही, पण मी टाकली, म्हटलं थोडा कलर येईल छान. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. त्यानंतर इथे बेसन पीठ मिक्स केलेली भाजीही टाकलेली आहे. बेसन पीठ असं मिक्स करायचं की सिंगल बेसन पीठ राहिलं नाही पाहिजे, ते पूर्ण भाजीसोबत लागून गेलं पाहिजे, म्हणजे आपल्या भाजीमध्ये घोटाळे होणार नाही. भाजी चांगली मंद गॅसवर 10 ते 15 मिनिट आपल्याला उकळून द्यायची आहे. भाजी झाल्यानंतर भाजीचा गॅस चालूच आहे, मी लगेच तिकडे चपात्या करायला घेतलेल्या आहे. हरभऱ्याची भाजी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खूप छान लागते. उन्हाळ्यात आंबट पदार्थ खायला जरा बरं वाटतं आणि आता हरभऱ्याचा सीझन पण झालेला आहे. आईने मला हरभऱ्याची वाळवून भाजी पाठवली होती. मी एकदा केलेली होती, जमत तर काही एवढी नव्हती, पण ट्राय केला, सेकंड टाईम केलेली आहे मी हरभऱ्याची भाजी. आवडती तर खूप, पण आई तर काही नाही आहे आता इथे आपल्याला करून द्यायला. म्हटलं चला आता आपणच बनवू. आईला रेसिपी विचारली, म्हटलं भाजी कसं करतात, तिने जशी जशी सांगितली तशी मी रेसिपी फॉलो केली. तुम्हालाही आवडली असेल तर नक्की करून बघा, किंवा माझ्या मावशींना काकूंना भाजी ऑलरेडी येत असेल तर मला सांगा की यामध्ये मी अजून काय चुका सुधारायला पाहिजेत. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.